Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
स्टील चोरी करणारी टोळी गजाआड, 11,60,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूरची कामगिरी. कोल्हापूर जिल्ह्यात सर्व प्रकारच्या चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्यासाठी तसेच घडणारे गुन्ह्यांना प्रतिबंध होण्याकरता पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना मार्गदर्शन करून सूचना दिल्या होत्या. वरिष्ठांकडून प्राप्त झालेल्या सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी त्यांच्या शाखेकडील वेगवेगळी तपास पथके तयार करून चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याचा प्रयत्न चालू असताना पोलीस अंमलदार वैभव पाटील यांना आर्या स्टील कागल MIDC येथून ट्रक चालक विश्वास पाटील व त्याचा मालक आकाश कापसे यांनी बांधकामाकरिता लागणारी लोखंडी सळी चोरी केली असून चोरलेली सळी ट्रकमध्ये सम्राटनगर येथे ठेवली असल्याची गोपनीय बातमी मिळाली असता स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने सम्राटनगर येथे जाऊन आरोपी आकाश संजय कापसे, वय 35, राहणार शुक्रवारपेठ, कोल्हापूर, विश्वास विलास पाटील, वय 43 वर्ष, राहणार सम्राटनगर, नलवडे कॉलनी, राजारामपूर, कोल्हापूर यांना सळीने भरलेल्या ट्रकसह ताब्यात घेतले. यावेळी त्यांच्या कब्जात मिळालेल्या बांधकामाची लोखंडी सळीबाबत चौकशी केली असता त्यांनी सदरची सळी 3 दिवसापूर्वी फाईव्ह स्टार MIDC Kagal येथे आर्या स्टील कंपनीतून चोरली असल्याची माहिती दिली. सदरबाबत गोकुळ शिरगाव पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल असल्याची खात्री झाली. सदर इसमांकडे बांधकामाची सळी व सळी चोरण्याकरता वापरण्यात आलेला ट्रक असा एकूण 11,60,000 रुपये किमतीचा मुद्देमाल कायदेशीर प्रक्रिया करून जप्त केला आहे. दोन्ही आरोपींना गुन्ह्याच्या पुढील तपासाकामी गोकुळ शिरगाव पोलीस ठाणे येथे हजर केले आहे. सदरची कामगिरी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मसुटगे, पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव, पोलीस अंमलदार वैभव पाटील, योगेश गोसावी, गजानन गुरव, परशुराम गुजरे, प्रदीप पाटील, महेंद्र कोरवी, अरविंद पाटील, शिवानंद मठपती, विशाल खराडे, संजय हुंबे, प्रवीण पाटील, कृष्णात पिंगळे यांनी केली आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.